You know एक आयला माणूस माझ्या मेरे, तो मला सांगते, फादर मला आत्महत्या करायची आहे. तर काय झालं ना, मला आत्महत्या करायची बस, मी आत्महत्या करेन. अरे काय झालं? तो सांगते, फादर देवान काय दिलं मला, देवान काय दिलं मला सांगा मला देवान. मी सांगितलं ओके ओके ठीक आहे, देवान काहीच नाही दिलं ना, मी तुला आत्ताच्या आता पन्नास लाख देतो, तुझ्या दोन्ही किडन्या दे म्हणा. अरे नाही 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 फादर ते किडन्या का? ओके मग तुला एक कोटी देतो मी आत्ताच्या आता, म्हणा तुझी दोन लिव्हर. तू सांगते नाही नाही फादर हे सगळं मग चालेल, मी आता तुला ऐंशी लाख देतो म्हणा, तुझा हार्ट दे, हृदय दे. नाही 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 फादर. मग तो हे सगळं सांगते की परमेश्वर म्हणा का काय दिलंय, फक्त तुम्ही आपलं शरीर घ्या, शरीर, शरीरामध्ये प्राइसलेस अन म्हणजे गिनत ना अवरे जे अवयवाने एक एक अवयव लाखो करोडाचे होऊन ना आपण सांगतो परमेश्वराने आपल्याला काहीच नाही दिलं. You know एक सायंटिफिक परफेक्ट स्टडी सांगते, जो मी अभ्यास केला आहे ती सायंटिफिक परफेक्ट अभ्यास सांगते की जर तुमचे मेरे घर असेल, चांगलं साधं घर, रिवाजासाठी चांगलं जर घर असेल, तुम्हाला दोन टायमाचं व्यवस्थित जर जेवण मिळत असेल, तुमच्या अंगावर जर व्यवस्थित जर साधे सुधे कपडे असतील, ओके, तुम्ही जर काही शिक्षण घे-, घेतलं असेल, तुमचे मेरे फोन असेल, तुमचे मेरे इंटरनेट असेल, ते तुम्ही जगांचे सात टक्के, seven percentage. Can you imagine this? We are not aware of this. आपण जगांचे सात टक्क्यामध्ये सेवन पर्सेंटेजमध्ये येत आहोत. हे जर आपले मेरे सगळे असेल, हो-, कोणाच्या मेरे राहिला मला सांगा की हे नाही सगळं. जगांचे कवडे करोडाशी लोक आज उपाशी निसतान, एक दोन वेळचं जेवण नाही त्याच्या मेरे, घालायला कापड नाही, घर नाही रेवाला, करोडाशी लोक. आपल्याला सगळं दिलंय तरी आपण ना हे पाहिजे म्हणा, हे पाहिजे म्हणा, ते पाहिजे नाही, बीजाची सरी प्रार्थना केली पाहिजे.